आज आपण न्यूट्रिशियस क्रॅकर्स बनवणार आहोत, जे की लहान मुलांना जर सीड्स खावा म्हटलं तर खात नाहीत. त्यासाठी आपण असा हा वेगळा प्रयोग केलेला आहे. तो सगळ्यांनाच आवडेल आणि सगळ्यांनाच खाता येईल आणि आपल्याला कुठेही प्रवासात कॅरी करता येईल असा हा पदार्थ आहे. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये बऱ्याच मुलींना किंवा बऱ्याच स्त्रियांना PCOD किंवा PCOS हा आजार बऱ्याच जणींना आपल्याला दिसतो. त्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी आपण अशा प्रकारचे पदार्थ खाल्ले तर नक्कीच आपल्याला थोड्याफार प्रमाणात नियंत्रण मिळू शकतं. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. सुरुवातीलाच एक निवेदन करते, आपल्या चॅनलवरती तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन येत राहील. इथं आपण 5 ते 6 प्रकारचे सीड्स वापरणार आहोत. त्यासाठी मी सुरुवातीला कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण जवस घेतलेले आहेत. इथे मी सगळ्या बियांचं प्रमाण 100 ग्रॅम असं घेतलेलं आहे. इथे मी 100 ग्रॅम जवस घेतलेले आहेत आणि जवस हे कमी गॅसवरती भाजायचे आहेत. आपण जवस खाल्ल्यामुळं कोलेस्ट्रॉल व शुगर बॅलन्स राहते. तसेच जवस खाल्ल्यास हार्मोन्स बूस्ट करण्यासही मदत करते. शिवाय हृदयाच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असे हे जवस आहेत. जवस आपण कमी गॅसवरच भाजणार आहोत. मोठा गॅस गेला तर जवस तडतड उडतील. आता हे जवस झालेले आहेत, आपण आता थंड करायला काढून घेऊया. आपले जवस भाजून झाले तर आता आपण पुढचा पदार्थ घेऊया. इथं मी चिया सीड्स घेतलेले आहेत. हे चिया सीड्स 100 ग्रॅमपेक्षा थोडेसे मी कमी घेतलेले आहेत. थोडे मी यातले काढून ठेवलेले आहेत, का तर आपल्या क्रॅकर्सचा कलर खूप चेंज होईल, खूप काळपट होईल, म्हणून मी थोडेसे 100 ग्रॅमपेक्षा कमी घेतलेले आहेत. चिया सीड्सचा वापर बऱ्याच प्रमाणात वजन कमी करण्यासाठी केला जातो. तसेच तुम्ही चिया सीड्स सेवन केल्यास तुमची साखरही नियंत्रणात राहते. तसेच चिया सीड्स स्किन आणि केसांसाठी अतिशय उपयुक्त आहे. तसेच हे चिया सीड्स पाण्यामध्ये लिंबूबरोबर तुम्ही जर लिंबू पाण्यामध्ये टाकून घेतले तर अतिशय उपयुक्त आहेत असे हे चिया सीड्स. हे सगळ्या गोष्टी आपण कमी गॅसवरती अगदी खरपूस होईपर्यंत असं भाजणार आहोत. जास्तही खरपूस काळपट होईपर्यंत भाजायचं नाही, फक्त गरम होऊन त्यामध्ये क्रंच आला पाहिजे इतपत आपण भाजणार आहोत. आता आपल्या चिया सीड्सही भाजून झाले तर आता आपण थंड करण्यासाठी काढून घेऊया. आता इथं मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ अतिशय शरीरासाठी फायदेशीर असतात. पांढऱ्या तिळाचं प्रमाणही आपण 100 ग्रॅमच घेतलेलं आहे. पांढऱ्या तिळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस असते, जे की हाडांसाठी अतिशय पोषक असते. पांढरे तीळ खाल्ल्यामुळं हाडं मजबूत होतात, दात मजबूत होतात, हिरड्या निरोगी राहतात आणि त्वचेसाठी अतिशय फायदेशीर आहेत हे पांढरे तीळ. तसेच यकृत निरोगी राहण्यासही मदत होते. तसेच सांधेदुखीवरही अतिशय उपयुक्त असे हे पांढरे तीळ आहेत.
आणि अनुशीपोटी जर तुम्ही हे जे क्रॅकर्स आपण जे बनवणार आहोत ते जर खाल्ले तर अतिशय उपयुक्त असे हे क्रॅकर्स आपले बनणार आहेत. तीळही अगदी कमी गॅसवरती आपण भाजून घेणार आहोत. गॅस जर मोठा केला तर तीळ जळून जातील, त्यामुळे आपण चिक्कीसाठी जसे भाजतो त्या पद्धतीनं कमी गॅसवर आपण हे तीळ भाजून घेणार आहोत. आपले पांढरे तीळही भाजून झाले तर आता आपण काढून घेऊया, थंड होण्यासाठी परातीत ओतून घेऊया. आता इथं आपण मस्क मेलन बिया किंवा खरबुजाच्या बिया ज्या आपण म्हणतो त्या आपण घेतलेल्या आहेत, त्याही मी 100 ग्रॅम घेतलेल्या आहेत. खरबुजांच्या बियामध्ये vitamin A, vitamin D, vitamin E, vitamin B6 आणि B12 यांचं प्रमाण भरपूर प्रमाण असतं. तसेच या बियांमध्ये झिंकचेही प्रमाण भरपूर प्रमाणात असतं. खरबुजाच्या बिया अँटीऑक्सिडंट असतात. या बिया खाल्ल्यास फुफ्फुस आणि किडनी यासंबंधीचे आजार होण्याचा धोका कमी होतो. या बिया थोड्या जाड असल्यामुळं भाजायला थोडा वेळ जातो, पण कमी गॅसवरती आपण भाजणार आहोत आणि जास्त लालसर करायच्या नाहीत, क्रंच येईपर्यंतच आपण भाजणार आहोत. आता या भाजलेल्या बिया आपण काढून घेणार आहोत, थंड करायला ठेवणार आहोत. आता पुढचा घटक म्हणजे आपण भोपळ्याच्या बिया किंवा पंपकिन सीड्स ज्याला म्हणतात ते आपण घेणार आहोत. इथं मी 100 ग्रॅम पंपकिन सीड्स घेतलेले आहेत. भोपळ्याच्या बियामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण भरपूर असतं, शिवाय यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियमही असतं. या बिया खाल्ल्यास शुगर कंट्रोलमध्ये राहते, शिवाय कर्करोग विरोधी या बिया आहेत. त्वचेसाठीही अतिशय फायदेशीर अशा या बिया आहेत. या बिया खाल्ल्यास हृदयरोगासंबंधित प्रतिरोध होतो. तसेच या बिया खाल्ल्यास कोलेस्ट्रॉल व लठ्ठपणा नियंत्रण ठेवण्यासाठी उपयुक्त अशा या बिया आहेत. तसेच स्त्रियांच्या अथवा पुरुषांच्या केसांच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त अशा या बिया आहेत. आता आपण इथं सगळ्या सीड्स भाजून घेतलेल्या आहेत. यामध्ये तुम्ही सनफ्लॉवर सीड्सही वापरू शकता. इथं मला मिळालेला नाही आहे सनफ्लॉवर सीड्स. आता आपण क्रॅकर बनवण्यासाठी आपण पाक तयार करणार आहोत. त्यासाठी मी गाईचं तूप सुरुवातीला घेतलेलं आहे. इथं मी 2 ते 3 चमचे गाईचं तूप घेतलेले आहे. तूप पातळ झालं की आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. जेवढ्या आपल्या बियांचं प्रमाण आहे तेवढाच आपण गूळ घालणार आहोत. साधारण माझ्या बिया 500 ग्रॅम झालेल्या आहेत, त्यामुळे मी इथं अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. यामध्ये आपण पाणी अजिबात घालणार नाही, कारण आपल्याला या कडक प्रकारचा चिक्कीसारखा आपल्याला बनवायचा आहे. त्यासाठी मी चिक्कीचा गूळ वापरलेला आहे. तुम्ही इथं खडी साखर किंवा ज्यांना गूळ आवडत नाही त्यांनी इथं साखर जरी वापरली तरी चालू शकते. आपण गूळ वापरलेला आहे. गुळामध्येही भरपूर प्रमाणात आयर्न असते. आता हा गूळ पातळ व्हायला लागला की असा फेस यायला सुरुवात होते आणि कमी गॅसवरच आपण हा पाक करायचा आहे.
तर पाहू शकताय पाक आपला लालसर दिसायला लागलेला आहे, फेसही थोडा कमी झालेला आहे. तुम्ही चेक करून पाहू शकता. आता पाक आपला झालेला आहे. पाक व्हायला साधारण मला 10 ते 15 मिनटं लागले. आता आपल्या सगळ्या बिया भाजलेल्या आपण त्या पाकामध्ये मिक्स करून घेणार आहोत. पाकामध्ये या सगळ्या बिया आपण मिक्स करणार आहोत. इथं आपलं पाक आणि गूळ आणि बियांचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे, कमी जास्ती झालेलं नाही. लगेच आपला गोळा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे समजायचं की आपला पाक आणि आपलं बियांचं प्रमाण परफेक्ट झालेलं आहे. इथं आपण हे क्रॅकर्स बनवत आहोत. हे क्रॅकर्स आपण जर ताटामध्ये किंवा पोळपाटावर थापले तर बऱ्याच वेळेला चिकटून बसू शकतात, म्हणून मी इथं ओटा स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे आणि आपण ओट्यावरतीच हे मिश्रण पसरवून घेणार आहोत की जेणेकरून आपल्याला हे जेवढं पातळ करता लाटता येईल तेवढं पातळ लाटता येईल आणि हे चिकटणारही नाही खाली. सगळीकडे आपण व्यवस्थित छान पसरवून घ्यायचं, हात अजिबात लावायचा नाही कारण गूळ प्रचंड गरम आहे, चटका लागू शकतो तुम्हाला. जेवढे तुम्ही पातळ हे थापाल तेवढे छान क्रॅकर्स याचे बनतात आणि टेस्टी आणि क्रंचीही बनतात. थोडं हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण एका लाटण्याला तूप लावून घ्यायचं आणि असं लाटून घ्यायचं. जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे तेवढं छान लाटून घ्यायचं. ओट्यावर असल्यामुळं छान लाटता येतं. जेवढं तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढं लाटायचं. असे हे तुम्ही क्रॅकर बनवून ठेवले तर साधारण महिना ते 1.5 महिना छान टिकतात आणि तुम्ही लहान मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. अगर कॉलेजमध्ये जाणाऱ्या तुमच्या मुली असतील किंवा मुलं असतील त्यांनाही तुम्ही हे डब्यामध्ये देऊ शकता. आता हे थोडं थंड झाल्यानंतर आपण लगेच सुरीने ह्याचे काप पाडणार आहोत, कारण हा गुळाचा पदार्थ आहे, चिक्कीसारखं हे कडक होणार आहे. त्यामुळे आपण आत्ताच सुरीने ह्याला काप काढून ठेवणार आहोत आणि थंड झाल्यानंतर आपण त्याचे काप सोडवून घेणार आहोत. तर तुमच्याही घरामध्ये बरेच पेशंट असतात सध्या, हृदयरोगाचे पेशंट असतात किंवा मधुमेहाचे पेशंट असतात किंवा PCOD, PCOS असे कुठलेही पेशंट असतील त्यांना हे सकाळी अनुशीपोटी तुम्ही जर 2 जरी क्रॅकर्स दिले तर अतिशय उपयुक्त असे हे क्रॅकर्स आहेत. आता असे आपण तुकडे ह्याचे पाडून ठेवायचे आहेत, परंतु पूर्ण थंड झाल्याशिवाय हे डब्यामध्ये भरायचं नाही, नाहीतर हे क्रॅकर्स एकमेकाला चिकटून बसतात. त्यामुळे तुम्ही हे पूर्ण थंड करा, वेगळे वेगळेच पसरवून ठेवा आणि नंतर थंड झाल्यानंतर सीलबंद डब्यामध्ये म्हणजे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. एकदा करून महिनाभर जरी तुम्ही खाल्ले तर अतिशय फायदेशीर, उपयुक्त आणि पौष्टिक असा हा पदार्थ आहे. नक्की ट्राय करून पहा. साधारण माझे हे क्रॅकर्स 1 किलोच्या प्रमाणामध्ये झालेले आहेत, काही अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो आपले हे सगळे सीड्स होते, त्यामुळे साधारण माझे 1 किलो चिक्की आपली बनलेली आहे. चला तर कधी बनवताय हा पौष्टिक पदार्थ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे पुढील नवीन नवीन पदार्थ तुम्हाला पाहता येतील. परत भेटू अशाच एका नवीन पदार्थासह आणि पौष्टिक रेसिपीसह. धन्यवाद.